म्हणजे आणीबाणीमध्ये ज्यांना तुरुंगवास पत्करावा लागला अशांपैकी चार हजार तीनशे एक लोक हे आत्ता साधारणतः आणीबाणीच्या दोन हजार अठराच्या निर्णयाचा अनुदान त्यांना प्राप्त होतं, पण हे अनुदान अतिशय कमी आहे, अल्प आहे, अशी या संघर्ष समितीच्या आणीबाणीच्या कारावासात गेलेल्यांची मागणी आहे. त्यांनी मला निवेदन दिलं की राजस्थानच्या धर्तीवर या संदर्भामध्ये या लोकशाही सेनानींना वीस हजार रुपये व चार हजार रुपये चिकित्सा या दृष्टीने सरकारने निर्णय करावा आणि या लोकशाही सेनानीचा विषय हा विधानसभेत मी आज मांडला की सरकारने ज्यांच्या आधारावर, ज्यांच्या संघर्षाच्या आधारावर जे लोकशाही सेनानी एकोणीस एकोणीस महिने कारावासात होते, आज आम्ही सरकारमध्ये बसलो आहे, त्यांना वीस हजार रुपये हे सरसकट अनुदान देण्याची आवश्यकता आहे आणि ते देण्याची कार्यवाही राजस्थानच्या जी आरच्या धर्तीवर करावं. महाराणा प्रतापांचा राजस्थानमध्ये जर निधी मिळू शकते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात या लोकशाही संरक्षकांना मदत करणं हे अडचणीचं होता कामा नये.
अ, या
मुख्यमंत्री महोदयांना या अगोदरही मी माहिती दिली आहे आणि स्वतः याचा मी सातत्याने पाठपुरावा करतो आहे आणि हा पाठपुरावा करत मला विश्वास आहे की या संदर्भातला जी आर माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही याची जाणीव आहे. माझेही वडील एकोणीस महिने कारावासात होते, माननीय मुख्यमंत्र्यांचेही वडिलांनी कारावास भोगला आहे. आज दोघांचेही वडील नाही आहेत, पण जे आहेत त्यांचे मित्रमंडळी त्यांच्यासाठी न्याय दिला तरी मला वाटतं की आमचं पितृ ऋण फेडल्याचं आम्हाला समाधान लाभेल. मध्ये आमची पिढी ही पराक्रमी व्हायची असेल तर लहानपणापासून अशी संस्कारक्षम कथा या सांगितल्या पाहिजे. पण दुर्दैवाने तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये सर्व धर्म समभाव नक्कीच पाहिजे, पण याचा अर्थ सर्व धर्म समभाव या शब्दाच्या खाली आमचा पराक्रमी इतिहास चिरडून समाप्त करता कामा नये. आणि यासाठी औरंग्याची क्रूरता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची वीरता ही आता लहानपणापासून सिलेबसमध्ये घेण्याची आवश्यकता आहे. आणि ही मागणी मी शिक्षण मंत्र्यांना आग्रहाने केलं की तुष्टीकरणाचं राजकारण आमच्यासाठी महत्त्वाचं नाही, तर आमची नवीन पिढी ही संस्कृ संतुष्टीकरणाच्या माध्यमातून पुढे गेली पाहिजे, ही आग्रही मागणी माझी राहील.
भाऊ तुम्ही
का तुम्ही कोणत्या आधारावर करता?
एखाद्या आमच्या भगिनीनी किंवा एखाद्या बंधूंनी एखादा सण उत्सव साजरा केला तर टीका करता येते का? आज अनेक लोक असे आहेत की जे मोहरममध्ये हिंदू सुद्धा सामील होतात, मग काय त्याच्यात टीका करायची? आम्ही इफ्तार पार्ट्या देतो, हिंदू इफ्तार पार्ट्या देतो, कारण शेवटी दोन्हीही धर्मामध्ये हा सद्भाव आणि प्रेमभाव प्रेमभाव कायम राहावा म्हणून एकमेकाच्या उत्सवात जातो. जर अशा पद्धतीने काही मौलवी तर अशा मौलवींना देशाच्या बाहेर भारत सरकारच्या अर्थसंकल्पातून पैसे खर्च करून बाहेर पाठवलं पाहिजे.
सर, एकीकडे.
नाही, अशी दुरावस्था झाली असेल तर मी स्वतः कधीतरी माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देईल. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी देव नाही, पण देवापेक्षा कमी नाही, आमचं दैवत आहे. आणि म्हणून अशा प्रसंगात जो आम्ही अतिभव्य असं स्मारक उभं करणार होतो, काही पर्यावरणाच्या जाचक अटींनी आणि कोर्टाच्या निर्णयाने ते आत्ता सध्या स्थगित आहे. स्थगित आहे याचा अर्थ थांबलं नाही. दोन हजार मध्ये खरं तर याची घोषणा झाली, पंचवीस वर्षे लागले. छत्रपती शिवाजी महाराजही कायद्याच्या चौकटीत अटकले, ही आमच्यासाठी दुःखदच बाब आहे. पण कार्यालय हे जर दुरावस्था झाली असेल थोड्याशा पैशासाठी, तर झी चोवीस तासनी लक्षात आणून दिली असेल तर मग निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करेन की यावर त्यांनी लक्ष द्यावं आणि अशी दुरावस्था होऊ नये. महाराष्ट्र सरकारने विशेष लक्ष देऊन ताबडतोब या विषयाला समाधानाच्या मार्गाने पुढे न्यावं. मी आमदार आहे, मला माहिती नाही, पण मी वर्तमानपत्रात कुठेतरी वाचलं की हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेला नाही. याचं उत्तर सरकारच्याच विभागाला द्यावं लागेल, कारण याची माहिती मला नाही.
सर, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव आहे ते शिवाजी विद्यापीठाला देण्यासाठी म्हणून काल खूप सारे मोर्चे कोल्हापुरात अ, करण्यात आले.
हिंदीमध्ये मला कळत नाही.
तर मग आतापर्यंत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव का देण्यात नाही आलं आणि त्याला
हिंदीमध्ये
मला माहित नाही, पण नाव द्यायला अडचण काहीच नाही, नाव दिलं पाहिजे.
उशीर का झाला?
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव विद्यापीठाला दिल्याने त्या विद्यापीठाची उंची वाढते.
सिंगल I D
त्या विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीच्या मनात मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विद्यापीठाचा विद्यार्थी आहे, तो जो काही हृदयामध्ये भाव निर्माण होईल ना, अंतःकरणामध्ये ते समाधान, ते तर कुठंच आपण समाधान प्राप्त करू शकत नाही. म्हणून नाव द्यायला अडचण नाही, कुठेही अडचण असू नये. के समान मानते थे और यहाँ ये औरंग्या अपने बाप को जेल में डालता था, भाई को समाप्त कर देता था, बच्चे की जान लेने पे तुला हुआ रहता था, गाजी समझता था, आलमगीर समझता था. तो ये शैतान, ये जो शैतान है, ये शैतान कैसा था और हमारे छत्रपति शिवाजी महाराज ये भगवान के अंश कैसे थे. तो औरंग्या की क्रूरता और छत्रपति शिवाजी महाराज की वीरता ये बचपन से ही सिखाई.
सर, आपातकालीन जो सैनिक थे उनकी आपने मांग की है बीस हजार रुपये की, क्या कहेंगे उस बारे में?
तो ये तो महत्वपूर्ण है. महाराणा प्रताप के राजस्थान में ये लोकशाही के सेनानियों को जो निधि दिया जाता है, महाराष्ट्र में चार हजार एक सौ तीन लोकशाही के सेनानी अभी जीवित है. उनमें से कुछ लोगों ने मांग की है कि हमें राजस्थान जैसी ही मदद की जाए और चिकित्सा के लिए, उपजीविका के लिए. हमने जब जनतंत्र धोखे में था, उन्नीस उन्नीस महीने हम जेल में गए, तो हमें राजस्थान सरकार जो दे सकती है वो महाराष्ट्र सरकार ने देना चाहिए. आणीबाणी में अपने परिवार की चिंता ना करते हुए हमने ये सारे अत्याचार सहन किए हैं और जनतंत्र को जिंदा रखने में हमने भी अपना योगदान दिया है, तो हमें ये मदद होनी चाहिए. तो मैं माननीय मुख्यमंत्री जी से भी आगा अपील करने वाला हूं कि देनी चाहिए.
सर, आखिरी.
वाले पे केस होनी चाहिए. भैया, यहाँ पे हम भी हिंदू होने के बाद कई हिंदू मुहर्रम में जाते हैं, कई लोग अजमेर के दरगाह पे जाके आ, अपनी मन्नत पूरी करते हैं, वहाँ पे आ, फूलों के चद्दर चढ़ाते हैं. तो मैं समझता हूँ कि ऐसे मौलवी ये देश में हिंदू मुस्लिम भाइयों में जो भाईचारा है, उत्सवों के माध्यम से जो प्यार बांटने का काम होता है, उसको नजर लगाने का काम करते हैं. तो बिना टिकट सरकार के पैसों से इनको देश के बाहर भेजना चाहिए.